हीच मुची प्रार्थना, हेच मुचे मागणे, माणसाने माणसाशी.
कैलासवासी कारभारी मंडूजी घुगे यांच्या वर्षश्राद्धानिमित्त मंगळवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक सात वाजेपासून मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी या सेवेचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. स्थळ चौधर वस्ती मालुंजे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे
आरोग्य शिबिराचे आयोजक समस्त घुगे परिवार मालुंजे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. हीच मुची प्रार्थना, हेच मुचे मागणे, माणसाने माणसा.
कैलासवासी कारभारी मंडूजी घुगे यांच्या वर्षश्राद्धानिमित्त मंगळवार दिनांक सव्वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी ठीक सात वाजेपासून मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व ग्रामस्थांनी या सेवेचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. स्थळ चौधर वस्ती मालुंजे.
धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे
आरोग्य शिबिराचे आयोजक समस्त घुगे परिवार मालुंजे.
एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे.